नमस्कार पिसाळ.
नमस्कार.
तर आपल्याला चार तारखेला तुम्ही पहाटे चालता मला वाटतंय, चार नोव्हेंबरला, तेव्हा आपण सोनोग्राफी केली.
हो.
पोटात दुखत होतं.
हां हां, बरोबर आहे.
हां, मग मुतखडा निघाला. एक ही चार तारखेची सोनोग्राफी आहे, आहे का नाही? एक साधारणतः पाच पॉईंट चार आणि सहा पॉईंट चारचा नळीत खडा होता.
हा, बरोबर आहे.
पोटात भरपूर दुखत होतं. मग आपण होमिओपॅथिक औषध दिलं.
हो, भरपूर. हा, दिले ना.
एक दोन दिवसात हळूहळू पोटात त्याच दिवसात राहिलं मला वाटतं,
का हां, त्या दिवशीच राहिलं. दुसऱ्या दिवशीच पोट दुखायचं राहिलं आहे.
राहिलं. आणि मग आपण पंधरा दिवसाचं औषध दिलं होतं.
हो.
पंधरा दिवसानं परत तुम्ही सोनोग्राफी करूनच आला डायरेक्ट.
हो.
सोनोग्राफीत काय
सोनोग्राफीचं पूर्ण दोन्हीचे दोन्ही खडे गळून पडले.
गळून पडले, खडे विरघळलेले आहे.
हा, विरघळले थोडक्यात.
हां, आणि पंधरा दिवसात
रिझल्ट छान आहे.
लगेच छान आहे, ते तर आहेच. चालतंय, धन्यवाद.
Okay, thank you.